नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 10 डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. आर्थिक राजधानी Mumbai, या Mumbai शहराचा जर आपण विचार केला, Mumbai मध्ये पाऊस हा सर्वाधिक असतो. याचबरोबर तिथे उष्णतेचा त्रास हा नागरिकांना सोसावा लागत असतो. मात्र आजची परिस्थिती जर पाहिली, आज जवळपास 12 ते 13 वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वात कमी तापमान हे Mumbai मध्ये पाहायला मिळालं. जवळपास 13.7 डिग्री सेल्सिअस Mumbai असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये आज पाहायला मिळालं. याचबरोबर Mumbai च्या आजूबाजूचे शहर असतं या भागामध्ये 20 डिग्री सेल्सिअस एवढं कमी तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर तसेच ठाणे पालघरचा उत्तरेकडील भाग असेल, वाडा वसई या भागामध्ये ही जवळपास 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. म्हणजे सर्वाधिक कमी तापमान आज Mumbai मध्ये पाहिलं. येणाऱ्या 24 तासामध्ये ही Mumbai मध्ये थंडीची लाट अशीच कायम राहण्याची शक्यता आहे. आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, उत्तरेला म्हणजे उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स आलेला आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जवळपास 7 ते 8 डिसेंबरला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे उत्तर भारतामधील हिमालय पर्वतरांग असेल, शिमला, कुलू मनाली असेल, या भागामध्ये ही बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या पद्धतीचाच हा WD आहे, स्ट्रॉंग WD आहे आणि हा जो WD आहे तो भारताच्या सीमेच्या खालून जातो. त्यामुळे राज्यभरामध्ये याचबरोबर उत्तरेचे संपूर्ण राज्य असेल या भागामध्ये थंडीचा जो पारा आहे तो घसरलेला पाहायला मिळेल. मात्र राज्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारापासून दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं त्याही ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले. मात्र या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या जवळपास 7 ते 8 दिवस पाहायला मिळणार. मात्र 7 ते 8 दिवसानंतर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार होणार. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मात्र राज्यातील टेम्परेचरमध्ये थोडीशी वाढ होईल. सध्या तरी जर पाहिलं, येणाऱ्या 5 ते 6 दिवस राज्यात तीव्र थंडीची लाट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Mumbai चं तापमान एवढं कमी का आलं याबद्दलचा आपण विचार जर केला, उत्तरेला जो WD आहे या WDच्या प्रभावामुळे राज्यभरामध्ये पाहिलं तर उत्तरेकडून दक्षिणेकडे थंडगार वारे आणि कोरडे वारे वाहत आहेत. त्या थंडगार वाऱ्याने Mumbai चा याचबरोबर नाशिक तसेच उत्तर khandesh चा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये थंडी पाहायला मिळते. कारण की उत्तरेकडून राज्यात दक्षिण वारे येतात. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून जे वारं राज्याकडे देशभरामध्ये येते ते सध्या तमिळनाडू, केरळ या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर उत्तरेकडून वारं जे येते आणि दक्षिण जे वारं त्या भागामध्ये म्हणजे राज्यापासमध्ये एक ट्रप रेषा तयार झाली आहे. या ट्रप रेषेमुळे उत्तरेकडील वारे तर राज्यामध्ये पोहोचते, मात्र बंगालच्या उपसागरामधून वाऱ्याचा जो पुरवठा आहे तो मात्र खंडित झाला आहे. त्यामुळे ही राज्यभरामध्ये तापमानामध्ये घट झालेली पाहायला मिळते. 24 तासामध्ये मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे धुळे, नंदुरबार, jalgaon हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जवळपास 8 ते 10 डिग्री सेल्सिअस एवढ्या निचांकी तापमान राहणार आहे. याचबरोबर या ठिकाणी थंडीची लाट ही कायम राहण्याची शक्यता. याचबरोबर धुळेचा दक्षिण भाग असेल, नाशिक, याचबरोबर jalgaon दक्षिण भाग या भागामध्ये जर पाहिलं तर या भागामध्येही 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर Marathwada चा विचार केला छत्रपती संभाजीनगर, jalgaon सॉरी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा उत्तरेकडील भाग असेल, परभणी, हिंगोली या भागाचा जर पाहिलं, नांदेडचा काही भाग या भागामध्येही 10 ते 12 डिग्री सेल्सिअस व जो दक्षिण भाग असेल बीड, याचबरोबर धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग या भागात जर पाहिलं तर 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर vidharbha चा जर विचार केला, vidharbha मध्ये संपूर्ण vidharbha मधील जवळपास 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल, जो म्हणजेच मध्य प्रदेश आणि Maharashtra ची सीमावर्ती भाग असेल, या भागात जर पाहिलं या भागामध्येही 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra चा जो उत्तरेकडील भाग असेल अहिल्यानगर, याचबरोबर पुण्याचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये 10 ते 12 व काही भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार. म्हणजे याच्यामध्ये सातारा असेल, पुणे असेल आणि सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. सांगली, कोल्हापूर, साताराचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागात जर पाहिलं तर 14 ते 16 डिग्री व काही भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस राहणार आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा जर विचार केला, घाटमाथ्यामध्ये लोणावळा, खंडाळा, याचबरोबर महाबळेश्वर, वाई या भागामध्येही 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार. तसेच konkan चा जर विचार केला, konkan चा जो दक्षिण भाग असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मात्र 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला, आज दिवसभरात Mumbai मध्ये 13.7 डिग्री, मात्र येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं या भागामध्ये 14 ते 16, काही भागामध्ये 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.